मानकापूरचे सरपंच सुनील महाकाळे, माजी सरपंच विठ्ठल कट्टीकर, ग्रामपंचायत सदस्य संदीप बन्ने, मुकुंदराव कुलकर्णी, तानाजी मोरे, शीतल तेरदाळे, प्रेमनाथ कुंभार, संध्या कुंभार, वैशाली कुंभार, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, माने वहिनी, ग्रामपंचायत सदस्य राहुल वराळे, विजय मदाळे, युवराज मोरे, सागर चौगले, सूरज चौगले या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांच्या कष्टाळू प्रवृत्तीमुळे मानकापुरातील आज 7 मे रोजीच्या मतदानाला झळाळी मिळाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीपणे प्रचाराची धुरा सांभाळत काँग्रेस पक्षाच्या कर्नाटक काळातील काँग्रेस सरकारच्या ध्येय धोरणांचा आणि विकास कामांचा आढावा जनतेसमोर मांडत मतदानाचा टक्का वाढवला असून चिकोडी लोकसभेच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी या निवडून येणारच असा विश्वास मानकापूर काँग्रेसचे अध्यक्ष श्री विठ्ठल कट्टीकर तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी व्यक्त केला. आज मानकापूरमध्ये 88% मतदान झालं असून आज मतदारांमध्ये वेगळाच उत्साह संचारला होता. महागाई आणि बेरोजगारीला वैतागलेल्या जनतेने आजचा कौल चांगला दिला आहे, असे काँग्रेस पक्षाचे युवा तडफदार तानाजी मोरे यांनी आमच्या Hirkani Newsच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.